दिव्यांगासोबत धोका, बच्चू कडूंनी अधिकाऱ्यांच्या दिली कानशिलात, नेमकं काय घडलंय? आगामी विधानसभा निवडणुकाच्या अनुषंगाने सर्वच नेते मंडळी कामाला लागली असून आपले दौरे करत आहेत. यामध्ये राज ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रकाश आंबेडकर, मराठा नेते मनोज जरांगे आणि आता बच्चू कडू यांचा समावेश आहे. आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना आमदार बच्चू कडू यांची आक्रमक भूमिका पाहायला मिळाली. त्यांनी थेट एका अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली आहे. छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना आमदार बच्चू कडू यांनी अंध अपंग बांधवांच्या समस्या ऐकून घेत प्रशासकीय व ई रिक्षा कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी त्यांनी कडू स्टाईलने एका अधिकाऱ्याला हलकीशी कानशिलात लगावली. दिव्यांग बांधवांना समाज कल्याण विभागाकडून देण्यात आलेल्या ई रिक्षांमध्ये एकाच दिवसात बिघाड झाल्याची तक्रार घेऊन दिव्यांग बांधव आमदार कडू यांच्याकडे गेले होते. त्यावेळी आमदार कडू यांनी नेहमीप्रमाणे अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. प्रहार संघटनेच्या माध्यमातून आमदार बच्चू कडू दिव्यांग बांधवांच्या समस्या आणि त्यांच्यासाठी शासन दरबारी आवाज उठवतात. दिव्यांगांच्या प्रश्नासाठी त्यांनी अनेकदा मोर्चे, आंदोलनेही काढली आहेत, तर काही वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पंगाही घेतला आहे. एखाद्या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावणे, कुणावर लॅपटॉप फेकून मारणे अशा बच्चू कडू यांच्या घटनाही सोशल मीडियात यापूर्वीही व्हायरल झाल्या होत्या.